राशी एवं
घरातच वेगळाच आनंद आहे, कारण लग्नाच्या पहिल्या विधीला सुरुवात होते. So hi everyone, welcome back to our channel. कसे आहात? आशा करते सगळे मस्त आणि मजेत असणार. आज आहे हळद आणि हळदीसाठी आम्ही सगळेच तयार झालेलो आहोत. आणि येथे जे आहे ना माठ भरण्याचा जो प्रोग्राम असतो, I think तुमच्याकडे होतं की नाही होत ते मला माहिती नाही, पण आमच्याकडे ना हळदी अगोदर ना अशा प्रकारे माठ जे असतं ते भरलं जातं, म्हणजे पूजा वगैरे केली जाते. सो पूजेला आम्हीच बसलेलो आहोत, काका काकू आणि शक्यतो ना वहिनी भाऊ लागतात. पण हा ना आमच्या घरामध्ये सगळ्यात मोठा आहे, तर त्याला वहिनी नाही आहे, पण चुलत वगैरे आहे. पण ते सुद्धा आहे ना उशिरा आले, म्हणजे अगदी बारापर्यंत ते आले असतील, तर त्यामुळे ब्राह्मणाला घाई झाली होती की ते ओरडत होते पटकन करा पटकन करा, त्यामुळे त्यांनी आम्हालाच बसवलं. म्हणे काका काकूसुद्धा चालतात, तर त्यामुळे आम्ही बसलेलो आहोत पूजेला. बाय the way sari कशी दिसते ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ॲक्च्युली ना मला थोडं वेगळ्या टाईपने ही साडी नेसायची होती, ड्रेप करायची होती, पण ते काय मी केलं नाही, कारण वेळेवर आहे ना खूप जास्त गडबड होऊन जाते. जरी आपण विचार केलेला असतो की असं करू तसं करू, पण ऐन वेळेवर ना गडबडीमुळे सगळा गोंधळ होतो आणि गोंधळीमुळेच बाकीचे जे आपण विचार केलेले आणि प्लॅन केलेल्या गोष्टी तसंच राहून जातात.
ज्योतिषमूर्ती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थं सकल सहकुटुंबाणां सहपरिवाराणां क्षेम स्थैर्य धैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य सकल पीडादोष परिवर्तन पुष्पाणि समर्पयामि सामुद्रमध्यं समर्पयामि.
आणि I think असं ना आमच्याकडे काय तुमच्याकडे सुद्धा करतच असतील, हा माठ भरण्याचा प्रोग्राम असेल किंवा हळद असेल आणि ज्या बाकीच्या गोष्टी असतात, जसं की आता आमच्याकडे ना हे ज्या का म्हणजे जो कोरा कापड असतो तो कोरा कापड आणला जातो आणि त्याला हळद वगैरे लावून आहे ना घराला लावलं जातं, म्हणजे घराचं दार असेल किंवा मांडव असेल आणि न त्यानंतर जे माठ वगैरे भरले जातात त्याला लावलं जातं, म्हणजे बांधलं जातं आणि बांधल्यानंतरच आहे ना बाकीचे जे प्रोग्राम असतात ते स नंतर स्टार्ट होतात. आता जरी पद्धती सगळ्यांच्या वेगळ्या असल्या पण इमोशन्स ज्या फिलिंग्स असतात ना हळदीसाठी त्या मात्र सगळ्यांच्या सारख्या असतात. आणि संध्याकाळच्या प्रोग्रामसाठी तर आम्ही खूप जास्त एक्सायटेड आहोत.
दादा अनु पाणी नाही किंवा समोर देखो एवढी मासो शॉर्ट पडतो दादा पाणी समोर एवढी देखो.
चला तर इथला प्रोग्राम आता आटोपलेला आहे. आता जाऊया आपण हळद लावण्यासाठी नवरदेवला आणि त्याचीसुद्धा तयारी झालेली आहे. सो आता आहे ना त्याला हळदी लागणार आहे आणि बऱ्यापैकी ना इतकी जास्त गर्दी झालेली आहे आमच्याकडे म्हणजे हळदीसाठी, कारण आहे ना लग्न म्हणजे घरातलं हे पहिलं लग्न आहे, तर त्यामुळे गर्दी तर होणारच आहे. आणि बाकीचे हे उरलेले कोरे कापड आहे हळदीमध्ये मिक्स करायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर दाराला आणि मंडपला बांधायचं आहे आणि नंतर आपल्याला जायचं आहे हळदीसाठी मंडपमध्ये. आणि हे आहे माझे जर्मनीहून आलेले दीर आणि माझी लहान जाऊ. आणि I don't know तुमच्याकडे हे होतं की नाही होत, पण आमच्याकडे हे केलं जातं. म्हणजे हा जो दोरा आहे तो सात वेळेस असं फिरवला जातो. पाच पाच कपल जे असतात ना ते बसलेले असतात अशा प्रकारे साईडला, आणि जो दोरा असतो ना असं गोल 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 फिरवत आहे ना सात फेऱ्या केल्या जातात. आणि ते सात फेऱ्या केल्यानंतर आहे ना पहिले जे आहे ते गळ्यात घातलं जातं आणि जो दुसरा राऊंड असतो तो आहे ना हातात घातला जातो. अशा प्रकारे हे आमच्याकडे केलं जातं. आणि हा गळ्यात आणि हातात घातलेला जो धागा असतो ना, जेव्हा नवरी घरी येते त्यांची हळद उतरवली जाते तेव्हा आहे ना नवरी काढत असते हातातून आणि गळ्यातून.
बेट पग पग.
आणि ह्या सगळ्या गोष्टी असतात करायच्या, त्यामुळे ना बऱ्यापैकी उशीर होऊन जातो. आणि पंगत वगैरे जी आहे ती स्टार्ट व्हायला म्हणजे आता थोडाच वेळ बाकी होता की, आणि म्हणूनच आमच्याकडे ना हळद जी आहे ती थोडी लवकर स्टार्ट केली जाते, कारण हे बाकीचे प्रोग्राम जसं की हे धागा वगैरे जे आहे ते हातात टाकायचं, गळ्यात टाकायचं, हे बाकीचे असतातच. आणि त्यातल्या त्यात आहे ना फोटोशूट असतो, त्यामुळे बऱ्यापैकी उशीर होऊनच जातो. आणि लास्टली हा सात फेऱ्यांचा जो राऊंड केलेला आहे तो हातात घालायचा आहे, त्यामुळे हात जो आहे ना तो नारळावर ठेवला जातो आणि डायरेक्टली अशा प्रकारे उचलून आहे ना हातात घातलं जातं. आणि हे जे पाणी दिसतंय ते आहे ना त्याच्या अंगावर टाकलं जातं, म्हणजे त्याची आंघोळ जी आहे ती हळदीनंतर ती होऊन जाईल आणि ते पाणी अजिबात सांडू द्यायचं नाही, असं काहीसं नियम आहे.
आता व्हिडिओ शूट करत असताना अशी गडबड होतेच. आम्ही हळद लावताना व्हिडिओ शूट काही केला गेला नाही आहे आणि पहिली हळद आमच्याकडूनच होती, कारण पूजा आम्ही केली होती, तर त्यामुळे हळदसुद्धा आमचीच होती पहिली. आणि नंतर आता हे जे लावत आहे ते आहे नवरदेवचे आई वडील आणि बऱ्यापैकी गर्दी आप तुम्हाला बसलेली दिसत असेल. पंगत वगैरे झाली आणि संध्याकाळची वेळ होती. संध्याकाळी आपण खानदेशी लोक काय करतो, खूप जास्त मजा. आणि आमच्याकडे आलेला होता हा जर्मनीहून पाहुणा. गोरे लोक आपल्याकडे आल्यानंतर आपण काय करतो, तर त्यांच्यासोबत फोटोशूट आणि व्हिडिओ काढतो, तर तेच सगळ्यांनी केले आता. आणि फायनली सुरू झाला आमचा डान्स. गाणं सुरू झालं की खानदेशी लोकांचं जे अंगात येतं ना ते काही सांगायची वेगळी गरज नाही आहे. आता तुम्ही जरी खानदेशी असाल तर तुम्हाला हे माहितीच असेल की आपल्याकडे किती धमाल आणि मस्ती केली हळदीच्या दिवशी. आणि आपल्या ह्या खानदेशी पावरी डान्सने ह्या जर्मन माणसाला सुद्धा सोडलं नाही, तो सुद्धा नाचायला लागला, थिरकायला लागला त्या डान्सवर. आता ह्या सगळ्यामध्ये नवरदेव कुठे सुटणार होता, तो सुद्धा खूप सुंदर डान्स करत होता आणि आमची सुरू होती इथे झिंगी पावरी. आणि गाणं मी आता यांना म्यूट केलेले आहे बऱ्यापैकी ना, कारण कॉपीराईट येऊ शकतो तर त्यामुळे. आणि एक जो व्हिडिओ आहे स्पेशली जो डान्सचा असतो ना, फुल ऑन डान्स आणि फुल ऑन धमालचा जो व्हिडिओ आहे तो मी म्हणजे म्यूट न करता टाकणार आहे. व्हिडिओ ॲज it is जसे असतील तसे, तर रॉ व्हिडिओ असेल तो जसाचा तसा, जशी की आम्ही जी मस्ती केलेली आहे, जी धमाल केलेली आहे, तो पूर्ण व्हिडिओ मी ॲज it is टाकणार आहे. तो सुद्धा तुम्ही बघा. त्याला कॉपीराईट जरी आला मला तर काही फरक पडणार नाही, कारण ऑडिओ म्यूट करून डान्स बघण्यात काही मजा नाही आहे. आणि सगळ्यात जास्त मजा जी आली असेल ना डान्स करत असताना, ही जोडी आणि एक जी दुसरी जोडी आहे तिला बघून अरे बापरे, पोट भरून म्हणजे इतकं हसलो ना आम्ही, पोट धरून धरून हसत होतो की काय रे बापरे, काय डान्स करताय आणि किती छान. म्हणजे एक जो मोमेंट असतो ना तो कॅप्चर करायचा, तो मी कॅप्चर केलेला आहे यावेळेस. आणि बऱ्यापैकी ही जी आठवण आहे ना ती लाँग लाईफ आमच्यासोबत असणार आहे. आणि हे कोणतं तरी एक नवीन गाणं होतं जे घुंघट काढून अशा प्रकारे करत होतो आम्ही. आणि आता यांचा डान्स तर काहीतरी भन्नाटच होता. त्यांचं म्हणणं आहे की शेवटी आनंदित राहणं आपल्याला गरजेचं आहे. डान्स कसंही असो, आपलं परफॉर्मन्स कसंही असो, आपण आनंदी आहोत ना म्हणजे झालं. चला तर मंडळी, आजचा व्हिडिओ मी येथेच एंड करते आणि याचा डान्सचा जो व्हिडिओ आहे, रॉ व्हिडिओ तुम्ही लगेच टाकेल, म्हणजे एक दोन दिवसात येणार आहे, तर स्टे कनेक्टेड आणि लग्नाचा व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. तर I hope आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला मग भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तो स्वतःची काळजी घ्या. Take care friends and bye.